घनसावंगी तालुक्यात गोदाकाठच्या गावांना पाण्याने वेढा घेतलेला आहे आणि हे जे आपल्या समोर हे जे पाठीमागं जे शेतकरी आहेत, गावकरी नागरिक आहेत, यांना खाण्यापिण्याची व्यवस्था नाही आहे. तर आपल्या घनसावंगीतील काही चळवळीतील काही टीम आहेत, त्या आपल्यासोबत आहेत. मला नेमकं सांगा की आपण या जे नागरिक आहेत गावातील, तर यांच्यासाठी आज आपण काहीतरी समाज भानच्या टीमनं काय नेमकं काय केलं?
पाचशे सर. नाही, आम्हाला ही पूर परिस्थिती माहीत झाल्याच्या नंतर असं लक्षात आलं की अगोदर पीक वायाला गेलेलं आहे आणि आता गावामध्ये पाणी शिरत आहे. तर मग गावामध्ये पाणी शिरल्यामुळे लोक स्थलांतरित होत आहेत. त्यामुळे जे स्थलांतरित होणारे लोक आहेत त्यांना इन्स्टंट फूडची आवश्यकता असल्याकारणानं आम्ही त्यांना तात्काळ जे काही खाण्यासाठी आवश्यक आहे ते साहित्य घेऊन आलो. त्याबरोबर किराणा किटसुद्धा आम्ही तयार केल्यात की जे लोक गावाच्या आजूबाजूला थांबलेत, ज्यांनी स्वतःची चूल पेटवलेली आहे पण त्यांच्याकडं साहित्य नाही आहे, अशा लोकांना आम्ही किराणा किट पण देतो आहेत. आणि जे लोक कुठंतरी स्थलांतरित होऊन निवारा शोधून थांबलेत अशांसाठी इन्स्टंट फूड ची व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
आतापर्यंत आपण किती गावाला मदत केलेली आहे गोदाकाठच्या?
आतापर्यंत गोदाकाठला आम्ही आजच सुरुवात केली आहे. यापूर्वी जो आपला अतिवृष्टी झाल्यानंतर जो बाधित झाला होता, तर आम्ही अंबड तालुक्यातील जवळपास 8 गावामध्ये हे मदत कार्य केलं होतं. आता काल पाणी सोडलं 3,16,000 क्युसेसनी जायकवाडी धरणातून. तर मग हे जे 3,16,000 क्युसेसनी पाणी सोडल्यामुळं यापूर्वी एवढं पाणी कधीच सोडलं नव्हतं. त्यामुळे हे जे गोदाकाठचा जो काही नागरिक आहे तो सगळा भयभीत झालेला आहे आणि तो भयभीत होऊन कुठं ना कुठंतरी स्थलांतर होतो आहे. तर मग अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी शासकीय यंत्रणा पोहोचणार नाही किंवा ज्या ठिकाणी मदत पोहोचणार नाही, अशा ठिकाणी लोकांचा शोध घ्यायचा आणि त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवायची, ही प्रायोरिटी पकडून आम्ही पूर्ण अगदी आष्टी गोळेगावपासून ते इकडे शहागडपर्यंत हे अभियान आम्ही राबवणार आहोत. तर ज्या ठिकाणी किराणा किटची आवश्यकता आहे त्या ठिकाणी किराणा किट आणि ज्या ठिकाणी इन्स्टंट फूडची आवश्यकता आहे किंवा जे आपण तात्काळ खाण्यायोग्य आहे, जसं की चिवडा, पेंड खजूर, बिस्किट ह्या अशा पद्धतीचं साहित्य आपण तिथे तात्काळ मदत म्हणून त्यांना देतो आहे.
माऊली या पुढं. युवा शेतकरी संघर्ष समितीचे माऊली उडान आहेत आपल्यासोबत. यांनीसुद्धा गंगा गोदाकाठच्या गावांना काही सहकार्य केलेलं आहे. काय सांगू शकता?
खरं तर आपण 2019ला सांगली सोलापूर या ठिकाणी महापूर आला होता, त्यावेळेस समाजभान टीम असेल आणि सर्व सामाजिक चळवळी आपल्या तालुक्यातून फार मोठी मदत आपण त्यांना दिली होती. आज खरी वेळ आपल्यावर आलेली आहे. अशा वेळेस आपल्याच तालुक्यातला गोदापट्ट्यातला जो भाग आहे, तो सध्या बिकट परिस्थितीत आहे. अशा परिस्थितीत सामाजिक जाणीव असलेल्या आणि संवेदनशील मनाच्या प्रत्येक माणसानं या कार्यामध्ये स्वतःला खरोखर झोकून दिलेलं आहे. आपल्या परीनं ज्याला ज्याला जे जे करता येतं ते ते शक्य आहे, अशा पद्धतीने सगळेच जण काम करत आहेत. आमच्याकडे जी मदत प्राप्त झालेली आहे ती लोकशक्ती फाउंडेशन मुंबई, विनोद भैया पोकरकर यांच्या माध्यमातून ती मदत आलेली आहे. फक्त त्याची वितरणाची जबाबदारी एक टीमवर्क चांगलं असल्यामुळं गाव पातळीवरती, तालुका पातळीवरती त्यांनी आमच्यावर संघर्ष समितीवर वितरणाची जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी आम्ही निश्चितपणे गरजूपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही या माध्यमातून करत आहोत. आमचं म्हणणं एकच आहे की अशा वेळेस सर्वच राजकीय पक्ष असतील, सामाजिक चळवळी असतील, वैयक्तिक पातळीवर ज्यांना ज्यांना मदत करता शक्य आहे त्या सर्वांनी पुढं आलं पाहिजे. ही मदत वाढावी, मदत करणाराचे संख्या वाढावी हा आमचा उद्देश आहे. खरोखर परिस्थिती बिकट आहे. रात्रीच गोदापट्ट्यातील जवळपास पलीकडच्या पिंपळगाव साईडचे गुंज, शिवणगाव, सिरसवाडी ही गावं पिंपळगावला स्थलांतरित झालेली आहेत. तर या तीर्थपुरी साईडचा जो पट्टा आहे त्यामध्ये बानेगाव, भोगगाव, मुद्रेगाव, मंगरूळ, लिंगशेवाडी, सेवता या भागातले लोक स्थलांतरित होऊन तीर्थपुरीला झाले आहेत. जे काही सध्या रस्त्यावर आहेत गोदाकाठच्या परिसरात त्यांच्यासाठी फास्ट फूड समाजभानच्या माध्यमातून आणलेलं आहे आणि आमच्याकडे आलेलं लोकशक्ती फाउंडेशनचं किराणा किट या दोन्हीचं वितरण आम्ही संयुक्तरित्या करत आहोत. गरजेच्या वेळीस आपण काय काम करतो हे महत्त्वाचं आहे, कोण करतं याला फार महत्त्व नसतं. तर माणूस म्हणून आपण जे जे करतोय, जे जे करता येईल ते शक्य आहे ते ते सर्वांनी करावं आणि हातात हात घेऊन सर्वांनी एकत्र काम करावं, हीच अपेक्षा मी सर्वांकडून व्यक्त करतो.
आपण बघू शकतो की घनसावंगी तालुक्यातल्या टीम या काही खोयना आपल्याला या नागरिकांना खापिण्यासाठी देत आहेत. Balasaheb Dhere, TV 1 News Maharashtra, Ghansawangi.